नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे 21 जुलै 2024, वार रविवार. तर उद्या आलेले आहे गुरुपौर्णिमा. तर अत्यंत प्रभावी असा उद्याचा दिवस आहे. तर गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या गुरूंसाठी समर्पित आहे. तर या दिवशी आपण अनेक प्रकारचे उपाय आणि सेवा करत असतो. तर असाच एक अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. तर या काही ठिकाणी आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. तर यामुळे तुमच्या सर्व समस्या या दूर होतील. तर कोणत्या ठिकाणी आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. हिंदू धर्मात गुरुपौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. आपल्या गुरूंप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. तर गुरुपौर्णिमेला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो. यासोबतच भगवान विष्णूंच्याही आपण अनेक सेवा आणि उपाय हे करत असतो. तुमच्या आयुष्यामध्ये काही समस्या, काही अडचणी असतील तर या दूर होण्यासाठी या दिवशी आपण उपाय करत असतो, सेवा करत असतो. यासोबतच घरामधील वाईट दोष, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता असतील तर या सर्व दोषांसाठी घरातील अलक्ष्मी बाहेर निघण्यासाठी आणि नकारात्मकता बाहेर निघण्यासाठी, घालवण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो. तर त्यातलाच हा एक उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. तर पौर्णिमा ही आज संध्याकाळपासूनच लागलेली आहे, तर ती उद्या म्हणजेच रविवारी दुपारपर्यंत असणार आहे. तर गुरुपौर्णिमा ही आपल्याला रविवारी साजरी करायची आहे आणि हा उपायही आपल्याला रविवारीच करायचा आहे. तर या दिवशी सकाळी उठल्यानंतर अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून या पाण्याने आपल्याला अंघोळ करायची आहे आणि त्यानंतर आपली रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर त्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे किंवा फोटो असेल तर तो फोटो आपल्याला पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचे जे गुरु असतील तर त्यांना गुरुपद द्यायचं आहे. आणि तुम्हाला जर स्वामी समर्थ महाराजांना गुरु करायचं असेल तर स्वामींना एक लाल फूल, एक नारळ आणि खडीसाखर आपल्याला स्वामींच्या मठामध्ये किंवा केंद्रामध्ये जाऊन त्यांना अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर नमस्कार करायचा आहे, मुजरा करायचा आहे आणि गुरूंना सांगायचं आहे की तुम्ही माझे गुरु आहात, मी तुमची शिष्य आहे आणि मला तुम्ही शिष्य स्वरूपात स्वीकारा, माझ्याकडून तुम्ही होईल तितकी सेवा करून घ्या असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही जर घरी पूजा करणार असाल तर एका पाटावरती पिवळ्या कापडावर स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर ते मूर्ती असेल तर मूर्तीला स्नान घालून किंवा फोटो असेल तर फोटो पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हिना अत्तर लावायचा आहे. त्यासोबतच अष्टगंधही लावायचा आहे. वस्त्र असतील आणि दागिने असतील तर तेही तुम्हाला स्वामींना परिधान करायचे आहे. आणि एका बाजूने खडीसाखर ठेवायची आहे आणि एका बाजूने एका लोट्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. यासोबतच त्यांच्या आवडीचे पदार्थही तुम्ही ठेवू शकता. धूपदीप लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला जर केंद्रात जाणं जमत असेल तर केंद्रात जाऊनही तुम्ही स्वामींना गुरुपद देऊ शकता आणि नसेल तर तुम्ही घरच्या घरीही तुम्ही एक नारळ, खडीसाखर आणि एक लाल फूल स्वामींना अर्पण करून स्वामींना गुरुपद देऊ शकता. आणि त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे आणि खडीसाखरेचा नैवेद्यही ठेवायचा आहे. आणि हा नैवेद्य आरती झाल्यानंतर थोड्या वेळाने आपल्याला हा नैवेद्य घरामध्ये सर्वांना प्रसाद म्हणून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे स्वस्तिक काढायचे आहे. तर पहिला स्वस्तिक हा आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर काढायचा आहे. तर त्यासाठी एका प्लेटमध्ये कुंकू घ्यायचा आहे आणि त्यामध्ये गंगाजल किंवा पाणी टाकून ते ओलं करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपला उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे, त्यावर हळदीचं लेपन करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आपला मुख्य दरवाजाही स्वच्छ करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर दरवाजावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर दोन्ही बाजूने आपल्याला दोन दोन रेषाही ओढायच्या आहे. त्यानंतर आपल्याला हळद कुंकू अक्षता वाहून त्या स्वस्तिकची पूजा करून घ्यायची आहे. उंबरठ्याची ही आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तर असे आपल्याला 5 ठिकाणी 5 स्वस्तिक काढायचं आहे. तर स्वस्तिक हे शुभतेचं चिन्ह आहे. तर त्यानंतर आपल्याला एक दुसरा चिन्ह, दुसरा स्वस्तिक हे तुळशीजवळ काढायचं आहे. त्यानंतर एक देवघराजवळही आपल्याला देवघराच्या मागच्या बाजूने जी भिंत असते तर त्या भिंतीवरही आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला किचनमध्ये गॅसच्या मागे भिंतीवरही आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यासोबतच आपली ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवतो, आपली तिजोरी आहे, तर त्या ठिकाणीही आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. आणि प्रत्येक स्वस्तिकला आपल्याला धूपदीप लावून हळद कुंकू अक्षता वाहून त्यांची पूजा करायची आहे. तर असं आपल्याला प्रत्येक पौर्णिमेला हा उपाय करायचा आहे. तर या उपायामुळे तुमच्या आर्थिक अडचणी ज्या असतील तर त्या हळूहळू कमी होताना दिसतील. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होईल आणि आपल्या घरामध्ये अखंड वास करेल. तर अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही उद्या गुरुपौर्णिमेनिमित्त हा अत्यंत साधा आणि सोपा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.